हाय, हॅलो, नमस्कार. मी सरदार जाधव आणि आज आपण आलेलो आहोत भटकंती करण्यासाठी Ratnagiri मध्ये. इथंच माझ्या पाठीमागे Ratnagiri सिटी आहे, शहर, आणि आता आपण गडावरती आहोत, किल्ल्यावरती. इथंच खाली शिवसृष्टी, जे आता इथलं एक ऐतिहासिक किंवा एक पर्यटन स्थळासारखं डेव्हलप केलं जातं आहे आणि इथं आपण DeviBhagavti मंदिर जे आहे त्याच्यासमोर आता उभा आहोत. बॅक साईडला जे दिसतं ना, या बाजूला इकडं पांढरा समुद्र म्हणून थोडा इकडला भाग ओळखला जातो, कारण इथली वाळू पांढरी आहे, आणि या बाजूला काळा समुद्र, कारण इथली वाळू काळी आहे. आणि याच बाजूला काल आम्ही जे गेलो होतो, जे जहाज वाहून आलेलं आहे तेलाचं टँकर, आणि त्या किनाऱ्यावरती लागलंय ते, ते तिथं काल बघितलं. आणि इकडे जेट्टी वगैरे जे Ratnagiri चं ते इकडे आहे आणि शहर या बाजूला आहे. खूप सुंदर ठिकाण आहे, कारण एकदम उंच आहे. या बाजूला सगळा समुद्र आहे बाजूला, आणि समोर या बाजूला लाईट हाऊस, इथलं जे प्रसिद्ध ठिकाण आहे ते सगळी याच डोंगरावरती, या गडावरती आहे. खूप छान ठिकाण आहे आणि सकाळचं तर आल्हाददायक वातावरण. सोन्यामुळे आलोय मी इकडे, सोन्यासारख्या वातावरणात.
हे आहे Ratnagiri तनं पाच किलोमीटर अंतरावरती असणारं मिऱ्या बंदर. इथंच ते अडकलेलं महाकाय जहाज आहे. सौदी अरेबियाचं बसारा स्टार हे महाकाय जहाज ऑइल टँकर म्हणून काम करत होतं, पण दोन हजार वीस साली आलेल्या निसर्ग चक्रीवादळामुळे हे समुद्रामध्ये भरकटलं आणि या ठिकाणी येऊन या बंदरावरती अडकलं. एकोणीसशे शहाऐंशीला तयार झालेलं हे जहाज इथल्या दगडांच्या वरती जोरात आपटल्यामुळे पूर्ण डॅमेज झालं आणि त्यामुळे त्याला इथंच बांधून ठेवण्यात आलं. हे एक पर्यटन स्थळही म्हणून आता प्रसिद्ध झालेलं आहे. या बंदराच्या बाजूचा हा समुद्रकिनारा खूप छान आणि सुंदर आहे. Ratnagiri त आल्यानंतर हे बसण्याचं माझं कायम ठिकाण कलेक्टर ऑफिसच्या बॅक साईडला सुर्वे काका म्हणून आहेत, त्यांच्या घराच्या पाठीमागं. दुसऱ्या दिवशी सकाळी इथूनच जवळ असणारा पाच ते सात किलोमीटर अंतरावरती असणारा Ratnadurg किल्ला पाहण्यासाठी मी आणि माझा भाऊ सुनील बाहेर पडलो. या किल्ल्यावरती कडवर फोर व्हीलर जाते, व्यवस्थित रस्ता आहे. या Ratnadurg किल्ल्याची बांधणी फार पूर्वी बहामनी काळात झाली. सोळाशे सत्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशहाकडून जिंकून घेतला. किल्ल्याचा आकार नालेसारखा असून क्षेत्रफळ एकशे वीस एकर आहे. किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारातून वरती आल्यानंतर प्रथमतः आपल्याला समोर दिसतं हे भगवती मातेचं भव्य असं मंदिर. कोल्हापूरच्या अंबाबाई देवस्थानाशी संबंधित असणाऱ्या या भगवती मातेच्या मंदिराचा एक वेगळा इतिहास इथं आपल्याला लिहिलेला पाहायला मिळेल. या झाडीमध्ये समोर एक भुयारी मार्ग आहे जो खाली किल्ल्याच्या पायथ्याला समुद्रामध्ये बाहेर पडतो असा माझा भाऊ सुनील सांगत होता. एक मात्र इथं जाणीव होते की किल्ल्याच्या चहूबाजूनं भक्कम अशी तटबंदी आहे आणि तिन्ही बाजूनं विशाल समुद्र आपल्याला पाहायला मिळतो. आता आम्ही सकाळ सकाळी इथं आलोय, परंतु संध्याकाळच्या वेळेला तिन्ही सांजेला सूर्य मावळताना इथं खूप गर्दीही असते आणि खूप आल्हाददायक वातावरण असतं. इथं प्रत्येक थोड्या अंतरावरती आपल्याला असे बुरुज पाहायला मिळतील आणि त्याचबरोबर काही ऐतिहासिक गोष्टी तिथं लिहिलेल्याही आढळतील.
गडावरती झाडी मात्र अशी गर्द आहे, बाजूनं समुद्र आहे. समुद्राचा आवाज एकदम कानावरती खळखळ खळखळ पडत असतो. परंतु पावसाळ्यामध्ये इथं झड किती असेल याचा मी अंदाज माझ्या भावाला सुनीलला विचारत होतो की किती मोठं वादळ असेल इथं. हा शिवसृष्टीच्या बाजूला दिसणारा अथांग असा हा समुद्र.
या लाईट हाऊसकडल्या बाजूला, शिवसृष्टीकडल्या बाजूला आल्यानंतर इथनं जे दिसणारं हे विहंगम दृश्य आहे. आता ओहोटी चालू आहे त्यामुळे पाणी थोडं खाली गेलंय आणि ह्या लाटांचा आवाज एवढ्या लांब अथांग पसरलेल्या ह्या समुद्राचा आणि वारं, छान वातावरण आहे. कसं वाटतं सोन्या? हा आमचा सुनील बंधुराज रत्नागिरीकर झालेला आहे सध्या, कोकणवासी.
इथंच समोर हे दिसतं आहे हे शिवसृष्टी, एक पर्यटन स्थळ बांधकाम चालू आहे. बऱ्यापैकी या शिवसृष्टीचं काम झालेलं आहे. याचं उद्घाटनही झाले असल्यामुळे आपण हे पाहायला आतमध्ये जाऊ शकतो. यानंतर गडावरून आम्ही खाली उतरायला लागलो या मुख्य दरवाजातून. हा दरवाजा संध्याकाळी बंद केला जातो. हा एकच दरवाजा या गडावरती येण्यासाठी आहे. इथून बाहेर पडल्यानंतर उजव्या बाजूला ही शिवसृष्टी आपल्याला लागते. शिवसृष्टीमध्ये आपल्याला इथल्या आजूबाजूचे सगळे किल्ले त्यांच्या प्रतिकृती पाहायला मिळतात. एक अनुभव म्हणजे त्या किल्ल्यावरती जाऊन जो अनुभव आपल्याला घ्यायचा आहे तो इथं आपल्याला एका नजरेत पाहायला मिळतो. ही इथल्या लाईट हाऊसची प्रतिकृती आणि त्याच्यासमोर ही जहाजाची प्रतिकृती. Ratnagiri आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये अशी फिरण्यासारखी खूप सारी ठिकाणं आहेत. त्यांचे बहुतांश व्हिडिओ मी केलेले आहेत, जे माझ्या ट्रॅव्हलर Sardar या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला पाहायला मिळतील. आणि त्याचसोबत कालच मी पूर्ण केलेली सिंधुदुर्गची भटकंती. सिंधुदुर्गमध्ये वालावल हे प्रसिद्ध गाव, त्याबरोबर निवती भोगवे हे बीच, वेंगुर्ला आणि त्यानंतर शिरोडा, त्याचबरोबर जाता जाता सावंतवाडी आणि आंबोली याच्यासोबतची बहुतांश ठिकाणं मी याच्या आधीच्या व्हिडिओजमध्येही मी पूर्ण केलेले आहेत. त्याचेही व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला पाहायला मिळतील.
महाराजांच्या भव्य मूर्तीला डोळे भरून पाहिल्यानंतर आम्ही इथून पुढे निघालो होते लाईट हाऊस पाहण्यासाठी. इथंच एक गडाचा भाग जो आहे तिथं लाईट हाऊस आहे आणि एका चिंचोळ्या या रस्त्यानं आपल्याला जावं लागतं. दुसरी साधी टू व्हीलरही इथनं पास होणार नाही, एवढा छोटा हा चिंचोळा रस्ता आहे.
अहं. काय रोड आहे केवढासा, केवढा चिंचोळा, एवढीच गाडी जाते. समोरून काय आलं तर दिसत पण नाही रे.
रोड म्हणजे वेगळा आहे.
कसरत आहे कसरत.
योगायोगाने आम्ही ज्यावेळी पोहोचलो त्यावेळी लाईट हाऊस बंद होतं आणि त्याचा आजूबाजूचा हा परिसर, इथे एक छोटी गार्डनही आहे आणि बाजूला दिसतोय समोर तो समुद्र, अरबी समुद्र. परत त्याच चिंचोळ्या रस्त्यानं बाजूला कडा आणि या बाजूला कठडा. गाडी एकदम घासत या छोट्याशा चिंचोळ्या रस्त्यानं चालवतानाची एक वेगळीच मजा. इथून आम्ही थेट पोहोचलो ते इथं जवळ असणाऱ्या थिबा पॅलेसला. याचा इतिहास तर सगळ्यांनाच माहीत आहे. हा परिसर आता खूप डेव्हलप होतोय. इथं एक पर्यटन स्थळ म्हणूनही एक नावारूपाला येत आहे. आणि याच्याच शेजारी असणारा हा छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा, राजमाता जिजाऊ उद्यान म्हणून हे ठिकाण आहे आणि या ठिकाणी संध्याकाळी खूप गर्दी असते. हा नगरपालिकेचा आणि शहरातला भाग आहे. या ठिकाणी तिकीटही आहे. आणि याच्याच जवळ नाचणी रोडला असणारं हे अन्नपूर्णा हॉटेल. आपल्या इकडलाच कोल्हापूरचा एक युवक हे हॉटेल चालवतोय. एम आर म्हणून तिथं काम करत होता आणि त्यानंतर त्यानं स्वतःचं हे हॉटेल सुरू केलं. ज्याला कोणाला कोल्हापुरी खायचं असेल तर या ठिकाणी आपल्याला पूर्णपणे शाकाहारी मांसाहारी दोन्हीही पुरेपूर कोल्हापुरी चवीमध्ये आपल्याला खायला मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या आपल्या भावाची नम्रता, त्याच्या बोलण्यामध्ये एक पोलाइटनेस आहे आणि त्याचबरोबर इथल्या जेवणामध्येही तेवढी चवही आहे. मी तर मोस्टली जिथं जातो त्या ठिकाणचं प्रसिद्ध खाद्य आणि तिथल्या जेवणाला प्राधान्य देतो. आणि प्रत्येक वेळी आल्यानंतर या पुलावरून पास होऊन पलीकडं bhatyebeach ला मी आवर्जून जातोच जातो. याआधी मी कलेक्टर ऑफिसच्या बाजूला असणारं सुर्वे काकांचं जे घर आहे त्याच्या बाजूचा समुद्र, समोरचा समुद्र म्हणजे त्यांच्या परड्यातला समुद्र दाखवला होता, तो या पुलाच्या बरोबर उजव्या हाताला आहे. कोकणातल्या अशा खाडींवरच्या मोठ्या ब्रिजवरून आणि तसंच कोस्टल रोडवरनं गाडी ड्राईव्ह करण्याची एक मजा वेगळीच असते. सो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Take care.